नगर शहरात आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी भिंगारवाला चौक, कापड बाजार रोड, गाजगली, कापड बाजार रोड लागत असणाऱ्या अतिक्रमण टपऱ्या, खुर्च्या, टेबल असे साहित्य जप्त करण्यात आले. अतिक्रमण प्रमुख आदित्य बल्लाळ तसेच अधिकारी रिजवान शेख व नितीन इंगळे व कोतवाली पोलीस स्टेशनच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. रोड लगत असणाऱ्या दुकानांबाहेरील लोखंडी जाळ्या जप्त करण्यात आल्या. मोहीममध्ये आतापर्यंत भिंगारवाला चौक रोड ते तेलीखुंट चौक रोड, घास गल्ली ते नवी पेठ कॉर्नर, मोची गल्ली ते महावीर कॉर्नर, महावीर कॉर्नर ते गन बाजार सोनार गल्ली रोड, महावीर कॉर्नर ते दुर्गा सिंग लस्सी रोडचे हातगाड्या, टपऱ्या, रोडला बसणारी विक्री ते लाईटच्या खांबावरील जाहिरातीचे व दुकानदारांचे बोर्ड व पूजा साहित्यवालांचे टेबल संपूर्ण रोड मोकळे करण्यात आले. उपअभियंता सुरेश इथापे साहेब, मुख्यालय क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख साहेब, नितीन इंगळे साहेब यांच्या उपस्थितीत अतिक्रमण निर्मूलन पथक मोहीम राबवत आहे. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अकबर अली शेख, नगर.